नमस्कार मंडळी, मी माधुरी श्रीकांत पवार. मी सध्या अमेरिकेमध्ये स्थायिक आहे आणि मी आता न्यूजवर खूप साऱ्या बातम्या बघत आहे की माझी जी जन्मभूमी आहे महाराष्ट्र, तिथे अनेक जिल्ह्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही सगळे बातम्यांमध्ये बघताच आणि ते बघून मला इतकं वाईट वाटत होतं की लोकांना राहायलासुद्धा घरं राहिलेली नाही आहे आणि त्यांच्या शेतामध्ये सुद्धा मातीसुद्धा राहिलेली नाही आहे. सगळी मातीसुद्धा वाहून गेली आहे, पिकेच्या पिकं त्यांची खराब झाली, वाहून गेली आहे. लोकांना राहायला सुद्धा जागा राहिलेली नाही आहे. तर हे बघून मला खूप वाईट वाटत होतं. खूप लोकांनी मदतही करत आहेत आणि सध्या आता चालूच आहे मदत. तर मी ज्या गावची कन्या आहे, जर माझं गाव हे आहे आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर हे गाव, तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर हे गाव. तर आमचे जे प्रेरणास्थान आहे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी मला व्हॉट्सॲपवर आवाहन केलं की तुला मदत करता आली तर तू करू शकते, कारण की आत्ता सध्या लोकांना गरज आहे आणि गरजेपेक्षा मी म्हणेल की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना उभं राहण्यासाठी आपण थोडीशी मदत तरी करायला हवी. म्हणून मी माझ्या परीने मला जेवढ्या मदत करता येईल तेवढी मी मदत आज करणार आहे आणि ती मदत मी माझ्या वडिलांच्या थ्रू तिकडे भारतामध्ये पाठवत आहे. तर तुम्हीही म्हणजे तुम्ही बघत असालच की शेतकऱ्यांचं प्रचंड, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि मी सुद्धा एका शेतकरी आईची मुलगी आहे आणि माझ्या आईने सुद्धा शेतीत तर नफा कमवून आम्ही तिन्ही मुलांना शिकवलं आहे आणि मी स्वतःसुद्धा शेतीमध्ये काम केलेलं आहे. तर मला मला मी समजू शकते की त्या लोकांना काय वाटत असेल, तुमचं काहीच राहिलेलं नाही आहे आणि तुम्हाला आत्ता सध्या म्हणजे खायचं काय याचासुद्धा प्रश्न आहे. तर त्याच्यासाठीच आमचे जे प्रेरणास्थान आहेत माननीय नामदारजी दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी गृहमंत्री, तर त्यांची प्रेरणा घेऊनच मी थोडीशी ही मदत पाठवत आहे. तर तुम्हीही तुम्हाला जमेल तशी तुम्ही मदत नक्की करा आणि त्यांना नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.
राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी अमेरिकेतून मदतीचा ओघ सुरू आहे. कामानिमित्त अमेरिकेत असलेल्या Madhuri Pawar वळसे यांनी पूरग्रस्तांसाठी 1 लाख रुपयांची मदत केली. तसंच राज्यातले उद्योजक, सेलिब्रिटी आणि सधन नागरिकांनी सुद्धा पूरग्रस्तांना मदत करावं असं आवाहन केलं. संभाजीनगर.